24 या चॅनलच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित केलेल्या स्नेह मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले आमच्या तालुक्याचे भाग्यविधाते माजी मंत्री भरमण्णा पाटील, या कार्यक्रमात उपस्थित असलेल्या चंदगडच्या माजी नगराध्यक्ष काणेकर वहिनी, माजी नगरसेवक दीपक दिलीप चंदगडकर आणि या चॅनलमध्ये काम करणारे सर्व माझे पत्रकार बंधू आणि उपस्थित मान्यवर, आज हा चॅनलचा वर्धापन दिन खरोखरच मोठ्या उत्साहात साजरा होत आहे, त्याबद्दल आनंद वाटतोय. आपल्याला माहिती असेल, गेल्या 5-6 वर्षामध्ये या इलेक्ट्रॉनिक मीडियाचं जोरदार आपल्या देशामध्ये सुरुवात झाली. यापूर्वी प्रिंट मीडिया म्हणजे दररोज आपण सकाळी वाचतो तो पेपर असायचा. आता थोडंसं पेपरच्या पेक्षा 5-10 मिनिटाला काय घटना घडतात त्या आपल्या मोबाईलवर या सर्व चॅनलमधनं समजतात. तसं आज चॅनल चालू करणं ही सोपी गोष्ट नाही. आणि ज्ञानेश्वर या कार्यक्रमात उपस्थित असलेले मुख्य म्हणजे ज्ञानेश्वर पाटील, या चॅनलमध्ये काम करणं तसं सोपं नाही आणि चॅनल चालवणं त्याच्यापेक्षा अवघड आहे. आणि हे धनुष्य ज्ञानेश्वर पाटलाने गेली 3-4 वर्ष अव्याहत चालू केलेलं आहे. खरोखर कौतुक करण्यावर तेवढं थोडंच आहे, कारण आज हे बघितलं तर चॅनलमध्ये या जाहिराती सुद्धा फार कमी मिळतात, खर्च तर मोठ्या प्रमाणात असतोय. आणि ज्ञानेश्वर पुण्यासारख्यात राहून चंदगड, गडहिंग्लज किंवा आजरामधल्या वैशिष्ट्यपूर्ण बातम्या किंवा बातम्याचा वेध घेऊन ते आपल्या या चॅनल मार्फत लोकांसमोर आणतात. ही खरोखर कौतुकास्पद बाब आहे. आणि जर विचार केला तर आज जनतेचे काय प्रश्न आहेत, ते जनतेचे प्रश्न कुठल्या मार्गाने शासकीय दरबारात किंवा वेगवेगळ्या विभागात आणणं गरजेचं आहे, याचं जी नॅक म्हणतो ती ज्ञानेश्वरकडे असल्यामुळे अनेक प्रश्न ज्ञानेश्वरने हाताळलेले आहेत. आणि या चॅनलचं खरोखर भवितव्य फार चांगलं आहे आणि यापेक्षा सुद्धा या चॅनलला चांगलं भवितव्य मिळावं हीच या प्रसंगी मी या शुभ दिनी, पाडव्याच्या शुभ दिनी अपेक्षा व्यक्त करून मला या निमित्ताने बोलवलं, माझा सन्मान केला, त्याबद्दल ज्ञानेश्वर आणि त्यांच्या ग्रुपचं मी खरोखर अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो. आणि या चॅनलचं पुढच्या वर्षी सुद्धा यापेक्षा सुद्धा चांगल्या प्रकारे काम व्हावं आणि जनतेपर्यंत Maharashtra 24 तास जाऊन पोचावा सर्वसामान्यपर्यंत, एवढीच अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द मनोगताचे थांबवतो.